हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज खूप छान असं 2-3 दिवसापासून ऊन पडतंय, तर म्हटलं आता दसराही झाला आहे, नवरात्र झालं आहे, तर आता आपण आपल्या दिवाळीच्या कामांना सुरुवात केली पाहिजे. तर म्हणूनच मी ना माझे काही ब्लँकेट गालीचे वगैरे जे काही होते ना ते धुवायला सुरुवात केली होती. तर 2-3 दिवसापासून मी ते धुत होते, तर आता बऱ्यापैकी झाले आहेत, थोडेफार राहिले आहेत. तर माझ्या ना बाल्कनीमध्ये कव्हड असल्यामुळं ना मला पूर्ण असं ऊन भेटत नाही, सो मला ते रेफ्यूज एरियामध्ये काही आणि काही माझ्या स्वतःच्या बाल्कनीमध्ये असे ते सुकण्यासाठी टाकावे लागतात. त्यानंतर ना खूप असं थकल्यासारखं वाटत होतं, तर म्हटलं चला चहा घेऊया. तर मी तरी काही चहाची अशी एवढी काही फॅन नाही आहे, बट कधी मूड झाला तर कधी कधी मी घेत असते चहा. नंतर ना असं गॅलरीचा व्ह्यू एन्जॉय करत करत मी चहा घेतला. आणि पावसाळ्यात ना इकडचा व्ह्यू खरंच खूप छान असतो गॅलरीमधून जो दिसतो तो, पण उन्हाळ्यात तेवढाच तो खतरनाकसुद्धा दिसतो, कारण पूर्ण जे समोरचे डोंगर वगैरे दिसतात ना ते पूर्ण असे ना सुकून गेलेले असतात आणि खूप भक्कास असं वाटतं. त्यानंतर थोडीशी भूक लागली, नॉर्मल होती, सो म्हटलं ढोकळा बनवूया. तर माझ्याकडं प्रीमिक्स असल्यामुळं 15 ते 20 मिनटात माझा ढोकळाही तयार झाला. त्यानंतर सकाळची देवपूजासुद्धा करून घेतली. नंतर मी डायरेक्टली ना हा व्हिडिओ रात्री सुरू केलेला. तर छान असं मेडिकलमध्ये फुलपाखरू आलेलं, त्याचा मी व्हिडिओ घेत होते, त्याला समजलं असेल मे बी, सो बिचारं उडून गेलं, त्याला काही ते जमलं नाही. नंतर घरी आले आणि आज होती कोजागिरी, सो कोजागिरी पौर्णिमेचे दूध बनवायची मी तयारी करत होते. ॲक्च्युली हा 2-3 दिवस लेट येतो आहे, कारण एडिट करायला एवढा काही टाईमच भेटत नाही आहे. तर आपण कोजागिरीची थोडीशी माहिती पाहूया. असं म्हणतात की नवरात्र उत्सवाची सांगता ही दसऱ्याच्या दिवशी होते आणि त्यानंतर देवी झोपी जातात. असे म्हणतात की 9 दिवस युद्ध केल्यानंतर देवीला विश्रांती दिली जाते. शरद पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच कोजागिरीला देवी झोपेतून उठते अशी मान्यता देखील आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णू यांची पूजा करण्याची परंपरा आहे, जे की हिंदू धर्मात सर्वच करतात. असेही म्हणतात की या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या खूप जवळ असतो. कोजागिरी पौर्णिमा देवी लक्ष्मीचा सन्मान करण्यासाठी, तिच्याकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि चंद्र त्यांच्या 16 कलांमध्ये पूर्ण असल्यानं त्यांचे तेज आणि ऊर्जा प्राप्त करण्यासाठी कोजागिरी ही साजरी केली जाते. असे सुद्धा म्हणतात की या दिवशी रात्रभर जागे राहून कोजागर म्हणजे कोण जागे आहे आणि कोण जागे आहे हे देवी लक्ष्मी तपासते असे मानले जाते.
आणि जागे असणाऱ्यांना देवी धन आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. म्हणूनच आपण देवीला आणि विष्णू यांना दुधाचा नैवेद्य दाखवतो, जो की चंद्राच्या प्रकाशाच्या किरणांमधला बनवलेला असतो. त्यानंतर मी येथे पूजा मांडून घेतली होती, जी की इंद्रदेव म्हणजेच इंद्रदेवांचं प्रतीक म्हणून मी येथे कलश घेतला होता. खाली अक्षता टाकल्या होत्या, पाण्याने भरलेला कलश ठेवून त्याच्यावरती फक्त आंब्याच्या पानांचा ढगळा ठेवला होता. त्यानंतर दोन जोड पानं घेतली होती. तर पहिल्या जोड पानावरती लक्ष्मी म्हणून सुपारी ठेवली होती आणि दुसऱ्या पानावरती मी भगवान विष्णू आणि म्हणजेच आपले जे की कुबेर देवता आहे त्यांचे ते म्हणून त्या दुसरी सुपारी स्थापन केली होती. त्यानंतर मी येथे माळ ठेवली होती, जी की मला जप करण्यासाठी पुढे पाहिजे आहे. नंतर शंख ठेवला होता आणि माझ्याकडे हे किट आहे विष्णू आणि देवी वगैरे हे सर्वांचं, लक्ष्मीचं. तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की लिंक देईल. मी हे मागच्या दिवाळीला मागवलेलं होतं, ते माझ्याकडे ते असूनसुद्धा मी इथे सुपारीमध्ये स्थापित केले होते विष्णू आणि देवी यांना. असं म्हणतात की या दिवशी 108 वेळा लक्ष्मीचा जप केल्याने आणि तसेच विष्णूंचा जप केल्याने आपल्याला चांगली धनप्राप्ती होते, सुख समृद्धी आपल्या घरी नांदते. तर खूप छान अशी मी पूजा मांडून घेतली होती, छान अशी पूजा करून सुद्धा घेतली होती. आणि हा माझ्याकडं सिल्वरमध्ये एक सिक्का होता लक्ष्मी आणि विष्णू यांचा. तर या दिवशी मी तुळशीला ना तुपाचा दिवासुद्धा लावला होता. जर तुम्हाला बोर होत असेल पूजेचा व्हिडिओ बघायला तर तुम्ही स्किप करू शकता, नो प्रॉब्लेम. त्यानंतर मी माळ येथे माळेचा जप करून घेतला. ॲक्च्युली मला माळ जपता येत नाही, मी आजीकडनं शिकली आहे, बट एवढी काही जमत नाही जशी प्रॉपर पाहिजे तशी, पण प्रयत्न करते, प्रयत्नार्थी परमेश्वर असे देखील म्हणले जाते. सो इथे मी 108 वेळा महालक्ष्मी मंत्र आणि तसेच विष्णू मंत्र असं सुद्धा म्हणून घेतलं होतं. नंतर छान अशी पूजा केली. हे धूप ना खरंच खूप छान आहे. पूर्ण घरामध्ये धूप ना असं दरवळत होतं. आणि अशी काहीशी माझी पूजा दिसत होते. मी परत एकदा सांगते, जर तुम्हाला बोर होत असेल तर तुम्ही स्किप करू शकता video, no problem, no issue. But तुम्ही बघा, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला सुद्धा अशीच पूजा करता येईल. ॲक्च्युली हा व्हिडिओ माझा खूप लेट येतोय, सो क्षमा असावी.
नंतर ना इकडे माझं दूध, मसाला दूधसुद्धा रेडी होतं. तर तेच आता आपण चंद्राच्या प्रकाशात, चंद्राचे प्रकाशाचे किरण जे आपल्याला पाहिजे होते त्यासाठी आपण ते घेऊन जाणार होतो. तर हे मी रेफ्यूज एरियामध्ये घेऊन आले होते, जे की आपल्या जवळच आहे. छान असे आपले चांदूमामासुद्धा आले होते. असं म्हणतात की जेव्हा चंद्राचा प्रकाश जो असतो, किरण जे असतात ते जेव्हा या दुधात पडतात तेव्हा हे दूध अमृतासमान होतं. तुम्ही बघू शकता यामध्ये चंद्र दिसायला सुरुवात झाली. आता हा काय मोबाईलचा वरती टॉर्च पण नव्हता, वरती लाईटसुद्धा नव्हता, तर हा फक्त चंद्राचं जे किरण होती ना ते होती. हे तुम्ही बघू शकता किती छान दिसत होती ती. आणि आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा आज कोजागिरीचं सेलिब्रेशन होतं. सो आम्ही खाली पण जाणार होतो, पण म्हटलं पहिले आपली पूजा करून नैवेद्य वगैरे दाखवून मग आपण खाली जाऊया. तर खूप छान असे चांदू मामांना दर्शन देत होते, छान वाटत होतं. त्यानंतर मी आली होती मध्ये घेऊन, जे की आपल्या देवतांना मला नैवेद्य दाखवायचा होता. तर मी छान असा नैवेद्य दाखवून आशीर्वाद घेतला आणि माझ्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर्य नांदो यासाठी मी त्यांना प्रार्थनासुद्धा केली. देवघरातला दिवा विझलेला होता माझा. नंतर आम्ही आलो खाली, जेथे की प्रिपरेशन सुरू होतं, जे की आपण आत्ता वरतून बघितलंच होतं. खूप सारं मसाला दूध यांनी बनवलं होतं. हे सोसायटीमध्ये खरंच एवढं छान आहे की पूर्ण जे फेस्टिवल आहेत ते सोबत सेलिब्रेट करतात आणि प्रत्येक सेलिब्रेशन ते करतातच आणि सर्वजण त्याच्यामध्ये ना प्रत्येकजण त्याच्यामध्ये सहभागी होतं, त्यामुळे खरंच हे खूप छान वाटतं. छान असं डेकोरेशनसुद्धा केलेलं होतं. आणि हा काही सोसायटीचा माहोल होता. त्यानंतर आम्ही दूध ते म्हणजे त्यांनी दूध सर्व करायला सुरुवात केली होती, सो आम्ही सुद्धा घेतलं.
इथे मी एक उचलला ग्लास आणि बाबांनी पण घेतला, म्हणजे शिव आणि शिवच्या बाबांनी. आणि फायनली ते असं होतं आमचं. घरी येऊन आम्ही आमची जो प्रसाद बनवला होता तो एन्जॉय केला. तर असा होता आपला छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर do like, share and subscribe. चलो, बाय.